त्याच्याने ना म्हणजे आपण हे केमिकल वापरत आहे तर आपल्याला ना याच्याने कोणते साईड इफेक्ट देवीच्या चेहऱ्यावर होत नाही आणि काहीच होत नाही. हा बाई एकदम असं ना नवीन जसं आत्ता आणलेला मुखवटा म्हणजे आपण थोडक्यात सोनारच्या दुकानातून आणल्यावर जशी चांदी चमकती तसा हा मुखवटा चमकतो. फक्त आपण आहे ना फक्त चेहऱ्याला आपण आहे ना ब्रश लावायचा नाही, कारण की तो प्लेन राहतो म्हणून आपण हे डिझाईनला त्याला वापरू शकतो वरती मुकुटला.
Help me!
हे बघ, अगदी एकदम चकचकीत सुटसुटीत होऊ राहील. म्हणजे आपण येणं म्हणजे आपण आता थोडक्यात कोलगेट पावडर वापरली तर चांदीची झीज होऊ शकते, पण आपण हे केमिकल वापरत असताना त्याला कोणतीही ना हानी वगैरे काहीच होत नाही व ना त्याला साईड इफेक्ट काहीच होत नाही.
Help me!
या बघा किती चकचक करतो आईसाहेबांचा मुखवटा बघा. बस.